नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, मन मोकळे असणे कधीही चांगले, परंतु जीभ कधीही मोकळी सोडू नका. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहायचे ते शिकवण्यासाठी आलेलं असतं. माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरिबाचं काम होतं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. आयुष्य हे एकेकरी मार्गासारखं आहे, मागे वळून पाहू शकतो पण मागे जाता येत नाही, म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगा. जीवनात या गोष्टी आत्मसात केल्या तर बरंच काही साध्य होईल. मेहनत केलं तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होत असते. आयुष्यात जो धडा रिकामी पोट, रिकामा खिसा आणि वाईट वेळ शिकवते ना, तो धडा कोणतीही युनिव्हर्सिटी किंवा शाळासुद्धा शिकवू शकत नाही. संकटातून वाचल्याशिवाय जीवनाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचा वारस आपण स्वतःच आहोत. 5 सेकंड हसण्याने जर आपला फोटो सुंदर येत असेल तर नेहमी हसण्यामुळे आपले आयुष्य किती सुंदर होईल हे विचार करून बघा. स्वामी भक्तांनो, स्वभावात प्रेम, चेहऱ्यावर हास्य आणि मनात आनंद जपा, आयुष्य खूप सुंदर होऊन जाईल. उलट उत्तर देणं अयोग्य आहे, पण तुम्ही ऐकत राहिला तर लोक बोलत राहण्याची हट्ट ओलांडत असतात. प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा, आयुष्य खूप आनंदात जाईल. सुकलेलं फूल सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण आठवणी देऊन जातात. प्रत्येकाची ओळख असतेच निराळी, कोणी मैत्रिणीत प्रेम तर कोणी प्रेमात मैत्रिणी देऊन जात असतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलाच नाहीये. कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवत जा. कष्ट इतक्या शांततेत करावे की यश धिंगाणा घालेल. चुकीच्या गोष्टीची सुरुवात चुकीचा विचार करण्यातूनच होत असते. तोंडावर तिरस्कार करणारी लोक एक वेळ परवडली, पण आपलेपणाचा दिखावा करणारी लोक खूप डेंजर असतात. आयुष्य बदलायचं असेल तर सवयी बदला. ध्येयावर न पोहोचणे ही शोकांतिका नाही, पोहोचण्यासाठी ध्येयच नसणे ही खरी शोकांतिका आहे. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेलं पुस्तक आणि दुसरं म्हणजे भेटलेली माणसं. ज्यांनी तुमची धडपड पाहिली आहे त्या फक्त त्यांनाच तुमच्या यशाची खरी किंमत कळते. इतरांना तुम्ही फक्त नशीबवान माणूस असंच वाटत असतं. जगणं सोपं आहे फक्त काड्या करणाऱ्यांच्या नाड्या आपल्या लक्षात आल्या पाहिजेत. कोणी माझं वाईट करते हे ज्याचं त्याचं कर्म आणि मी कोणाचेही वाईट करणार नाही, हाच माझा धर्म.
ज्या माणसाजवळ संयम आहे तो प्रत्येक गोष्टीचे धनी असतो. स्वामी भक्तांनो, असाच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. कधी कधी आपले शांत राहणं खूप गरजेचं असतं. आयुष्याकडे सर्वच प्रश्नांची उत्तर मागण्याचे नसतात, कारण आपण ओंजळीत पाणी पकडू शकतो, परंतु ते टिकून ठेवू शकत नाही. 100 लोकांच्या शर्यतीत पहिला येण्यासाठी 99 लोकांपेक्षा वेगळं काहीतरी करावंच लागत असतं. चुकणं ही प्रकृती, मान्य करणं ही संस्कृती आणि सुधारणा करणं ही प्रगती आहे. माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात. संयम ठेवा, जे तुमचं आहे ते तुम्हाला योग्य वेळी नक्कीच मिळेल. संधी मिळत नाही मग स्वतःच एक निर्णय करा. माऊली बोलतात, शांत राहणं ही सुद्धा एक ताकदच असते. अपेक्षा करणं चुकीचं नसतं, चुकीचं असतं ते चुकीच्या माणसांकडून अपेक्षा करणं. स्वतःला ओळखा, स्वतःकडून तुम्हाला काय हवे ते जाणा. यशाच्या नजीक जाण्याचा तेच मार्ग आहे. विद्रोह म्हणजे शस्त्राने केलेला विध्वंस नाही. जिथे अस्तित्व नाकारले जाते तिथे ताट मानेने उभे राहणे म्हणजेच विद्रोह होय. वेळ निघून जाते, संधी मात्र कधीच येत नाही. भरलेला खिसा माणसाला जग दाखवते आणि रिकामा खिसा जगातील माणसं दाखवतो. जीवन म्हणजे प्रत्येक क्षणातून शिकण्याचा प्रवास. चुका झाल्या तरी त्याला सकारात्मकतेने सामोरे जा. आयुष्य म्हणजे एक प्रवास, त्यातले चढ उतार हेच त्याला अविस्मरणीय बनवतात. त्यांचा आनंद घ्या. तुमच्या स्वप्नांना वयाचं बंधन लावू नका. सुरू करण्यासाठी कधीही उशीर होत नाही. आपलं ध्येय सोडू नका, कारण मेहनत कधीच वाया जात नाही. परमेश्वर त्यांची किंमत करत असतो. आयुष्यात कोणतेही स्वप्न अशक्य नाही, फक्त प्रयत्न सातत्याने करा. माऊली सांगतात, विचार सकारात्मक ठेवा, जीवन सुंदर होऊन जाईल. यशस्वी होण्यासाठी तुमचा कायमचा आवाज होऊ द्या, तुमच्या तक्राराचा नव्हे. फक्त इच्छा नाही तर प्रयत्नही हवे असतात. जीवनात चांगल्या गोष्टी मिळवण्याच्या असतील तर त्याग आणि सत्याने मेहनत करण्याची तुमची तयारी ठेवा. पैसा म्हणजे सर्वस्व नाही, पण असा निरर्थक संदेश देण्याआधी तुम्ही पुरेसा पैसा कमवला आहे ना याची खात्री करून घ्या. हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कोणाला हात दिला तर मदत होते. हाताचे महत्त्व इतके की अनेक हात पुढे आले तर अशक्य तेही शक्य होऊन जात असते. आयुष्यात कोणत्याही संकटाला घाबरू नका, कारण प्रत्येक अडचण तुम्हाला काहीतरी शिकवते. दुसऱ्यांची मदत करण्यासाठी तुमच्याकडे सर्व काही असण्याची गरज नाही, तुमचं मन उदार असायला हवं. संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही. प्रत्येक अडथळा ही एक नवीन संधी आहे. आयुष्यात नकारात्मक टाळा, सकारात्मक विचारच तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेऊ शकतात. माऊली बोलतात, मावळलेल्या दिवसातील कर्तृत्व लहान तुम्हाला महान वाटत असेल तरी समजा की उगवलेल्या दिवसात तुम्ही काम केले. कधी कधी थांबणं म्हणजे पराभव नसतो, ती तयारीच असते. अडथळे उभे राहणारच, शंका उठणारच, चुका होणारच, पण कठोर परिश्रमाने यशाचे शिखर निश्चित गाठता येत असतं. माणसाचं व्यक्तिमत्व त्याच्या शब्दातून दिसतं, पण त्याची ओळख त्याच्या कर्मामधूनच होत असते. तुम्ही एकदा माघार घ्याल, पण ती सवय बनेल. माघारीचे पहिले पाऊलच पडू देऊ नका. जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो ना, तेव्हा प्रत्येक समस्या सोडवायला सोपी होत जात असते. सुख संयमाने घेणे हीच भविष्यात दुःखाचा डोंगर निर्माण न करण्याची युक्ती आहे. सकाळ हा एक विश्वासाचा मार्ग आहे. हा मार्ग नवीन दिवसासोबत पुन्हा एक सुंदर सुरुवात करण्याची प्रेरणा देत असतो. काळ बदलतो, पण चांगलं वागणं आणि चांगले शब्द यांची किंमत कधीच कमी होत नाही. आपण आयुष्यात आनंदी होऊ इच्छित असल्यास स्वतःला शांत तलावासारखे बनवा, ज्यामध्ये एखादा निखारा फेकला तरीही तो स्वतःच थंड होईल. प्रवासात आपण त्याच वेळी सक्षमपणे उभे राहू शकतो, ज्यावेळी आपण स्वतःच्या समस्यावर स्वतःच तोडगा काढत असतो. आपल्या जीवनात बदल घडवायचा असेल तर विचारांपासून सुरुवात करा. कृती आपोआप बदलेल. प्रत्येक अपयश एक नवीन संधी आहे, त्यातून शिकायला विसरू नका. लढाई जिंकल्यावर शाबासकी देणाऱ्यांपेक्षा लढण्यासाठी बळ देणारे महत्त्वाचे असतात. माणसांची किंमत त्याच्या स्वभावावर ठरते, पैशावर नाही. संकट नेहमी पाण्यासारखे असते. ते तुम्हाला पाण्यात बुडवण्यासाठी नव्हे, तर शिकवण्यासाठी येत असते. माणूस स्वतःच्या चुकासाठी नेहमी वकील असतो, पण इतरांच्या चुकासाठी तो न्यायाधीश बनत असतो. आकाशातील ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवत असतील, तर माझं मनगट आणि मेंदूचा काय उपयोग? सर्वात चांगली आणि सुरक्षित गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्यात संतुलन राखणे. आपली जीभ ही धारदार शस्त्राप्रमाणे असते. समोरच्याला ती रक्ताचा एक थेंबही न सांडता मारत असते. कष्ट केल्याशिवाय यश मिळत नाही, पण कष्ट करणाऱ्यालाच परमेश्वर साथ देत असतो. अनुभवाने आपण शिकतो, कर्माने मोठे होतो, माणुसकीने माणूसपण जपतो, पण कर्तृत्वाने आपण कायम लक्षात राहत असतो. जळणाऱ्या निखाऱ्याचं तापमान एखाद्या शेकोटीप्रमाणे निश्चित असतं. बसणाऱ्याच्या शेकोटीपासून किती अंतरावर बसायचं यावर सगळ्याच गोष्टी अवलंबून असतात. ऊब हवी की चटके, त्याचे त्यानंच ठरवायचं असतं. आयुष्यात मिळालेले अनुभव माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडतात. सुख आणि दुःख हे आयुष्यातले ऋतू आहेत. ह्यात फरक फक्त इतकाच आहे, ज्यांच्या येण्या-जाण्याचा काळ निश्चित नसतो. नात्यांमध्ये काही लोक नेहमी साबणाच्या फेसासारखे असतात. मदतीच्या वेळी काही क्षणासाठी दिसतात, नंतर गायब होत असतात. प्रत्येक स्वप्नाची सुरुवात अशक्यतेच्या एका क्षणापासून होते, ते जिंका. प्रत्येकाच्या वेदना सारख्याच असतात, पण प्रत्येकाचे धैर्य वेगळे असतात. काही निराशेमुळे विखुरले जातात, तर काही संघर्ष करून उठवतात. माणसाकडे पर्याय जास्त असले की त्याला त्याच्यासाठी योग्य काय आहे याचीही समज राहत नाही.
वास्तवाचा विचार करून जगण्याचा खरा आनंद आहे. बाकीचा मोठेपणा हा जगासाठी मांडलेला देखावाच असतो. कोणाचं सुख पाहून ते आपल्या वाट्याला का नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा कोणाचं दुःख पाहून ते आपल्या वाट्याला नाही हे पाहून समाधानी राहणं म्हणजे सुखी जीवन होय. सतत प्रयत्न करणारा व्यक्ती यशाच्या शिखरावर पोहोचतच असतो. माऊली बोलतात, कोणाच्याही बोलण्यावरून किंवा सांगण्यावरून माणसांची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसे दुरावणार नाहीत. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडतच असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेलं दुःखाचं मोठं कारण असतं. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. दुसऱ्याच्या यशाचा आनंद साजरा करा, कारण त्यातूनच आपल्याला प्रेरणा घेण्याचा मार्ग सापडत असतो. शिकायला काहीही उशीर होत नाही. शांत राहण्याचा प्रयत्न करा, अर्धे प्रश्न इथेच सुटतील. वाणी, वागणूक आणि विचार हे आपल्या स्वतःच्या कंपनीचे उत्पादन आहेत. आपण जितका उच्च दर्जा राखाल तेवढीच उच्च किंमत मिळेल. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा डोळ्यावर जास्त विश्वास ठेवा. शिकणारी गोष्ट, प्रत्येक गोष्ट महत्त्वाची असते, ती छोटी असो किंवा मोठी असो. लहान गोष्टींमध्येचाही आनंद शोधणं शिकल्यावर आयुष्य खूप सुंदर वाटू लागतं. संघर्षाच्या काळात व्यक्ती नेहमी एकटी असते, यशाच्या काळात मात्र तिच्या भोवती गर्दी जमा होते. स्वतःसाठी वेळ द्या, कारण तुमची पहिली गरज तुम्ही स्वतःच आहात. ज्ञानापेक्षा कल्पना अधिक महत्त्वाची असते. माऊली बोलतात, स्वप्न मोठी बघा, मेहनत मोठी करा, यश तुमचंच होऊन जाईल. तोंडावर स्पष्ट बोलणारी माणसं काही वेळा इंजेक्शनासारखी असतात. थोडी कळ सोसावी लागेल, पण त्यांचा दीर्घकाळ फायदा मिळेल. लक्षात असू द्या, आपल्या आयुष्यातील वाईट आणि नकारात्मक गोष्टी एक एक करून काढायला सुरुवात केली की चांगल्या गोष्टींसाठी जागा तयार होत असते. स्वभाव मनापर्यंत पोहोचला तरच आपुलकीचं नातं निर्माण होतं, नाहीतर ती फक्त ओळखच ठरत असते. आयुष्य आनंदाने जगा, कारण चिंता करून समस्या सोडवल्या जात नाहीत. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही, तर त्यात कसं पोहायचं ते शिकवण्यासाठी आलेलं असतं. प्रत्येक गोष्टीची नक्कल करता येते, पण चारित्र्य आणि ज्ञानाची नक्कल करता येत नाही. फक्त ते कमवावे लागतेच व मिळवावेच लागते. स्वप्न पहा, पण त्यासाठी झटायला विसरू नका. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी जो क्रोधात होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला तरी जो कठोर शब्द उच्चारत नाही, तो मनुष्य सर्वश्रेष्ठ असतो. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून खटकतो.
पुस्तकांची खासियत हीच आहे की ते तुम्हाला बसल्या जागी साऱ्या जगाची सफर घडवत असतात. प्रत्येक दिवस नवा विचार आणि नवी संधी घेऊन येत असतो. जो ज्ञानी असतो तो समजून घेतो, जो अज्ञानी असतो त्याला समजवता येतं, पण जो स्वतःचाच शब्द खरा मानणारा असतो त्याला कोणीही समजावू शकत नाही, फक्त त्याला वेळच समजावू शकते. आशा आणि विश्वास कधीही चुकीचे नसतात, फक्त ते आपल्यावर अवलंबून असते की आपण आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा. नाराज मी कोणावर, पण ज्यांना आपलं मानलं होतं ना, नेमकं त्याच लोकांनी नुसतं हे शिकवलं. स्वामी भक्त बोलतात, दिवस लहान असतो पण त्यात कामाची किंमत मोठी असते. जमिनीवरून उभं राहिल्याशिवाय शिखरावर पोहोचता येत नाही. झोपलेली जमीनच यशाचं पायघीड असते. परिस्थिती नावाची शाळा माणसाला आयुष्यात योग्य शिक्षण देत असते. डोळे उघडा, दीर्घ श्वास घ्या, आजूबाजूला पहा, जग सुंदर आहे, तू एकटा नाहीयेस. लोकांनी तुम्हाला कमी लेखलं तर काही फरक पडत नाही. स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा. सगळे चांगले असतात, फक्त ज्याची त्याची चुना लावण्याची पद्धत वेगळी असते. मोह मनाचे मोह पण अजब असतात, न मिळणाऱ्या गोष्टींतच गुंतून पडतो. शब्दांपेक्षा कृती अधिक बोलक्या असतात. वेळ फार हळू येते जेव्हा आपण तिची उत्सुकतेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर होतो. वेळ अगदीच कमी असते जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून वेळोवेळी आनंदी राहा. जगण्यासाठी मजा छोट्या गोष्टींमध्ये आहे. दुसऱ्याला द्यायला नाही नसलं तरी चालेल, पण सन्मान किंवा स्मितहास्य हे दिलेच पाहिजे. शून्यातून सुरुवात करणाऱ्याला हरण्याची भीती नसते. तुमचं स्वप्न खरी करायची असतील तर जास्त वेळ झोपू नका. माऊली बोलतात, जिथं प्रेम आहे तिथं परमेश्वर आहे. जेव्हा तुम्ही प्रेम देता तेव्हा तोच तुमच्यासोबत असतो. आत्मविश्वासाचा अभाव हेच अपयशाचे खरे कारण आहे. आयुष्याच्या वेळेची किंमत ओळखा, ती परत येत नाही. स्वामी भक्तांनो, अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच काळजाला लागत असते. वेदनांना समजण्यासाठी वेदनांची गरज असते, कारण भाषेचा अनुवाद शक्य आहे पण भावनांचा नाही. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता आणि ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता, तेही सर्वांसाठी. सत्य आणि प्रामाणिकपणा असला की आयुष्य सोपं होत असतं. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेचा तुमचा आरसा बनतील, कारण आरसा कधीच खोटं बोलत नाही आणि सावली कधीच साथ सोडत नाही.
जीवनात सकारात्मकतेने सामोरे जा, सगळं सहज होईल. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्टांसोबत प्रामाणिकपणा असेल तर यशालाही पर्याय नाही. आनंद देणाऱ्या माणसांना आशीर्वादाचं व्याज मिळत राहतं, मात्र दुसऱ्याला वेदना देणाऱ्यांना जन्मभर तळतळाचे हप्ते फेडावे लागत असतात. काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. सगळं धरून ठेवलं की पसारा होतो, गोष्टींचाही आणि आयुष्याचाही. मनात असणारं सगळंच नशिबात नसतं. एक छोटीशी दुनिया आपली असावी. तुमच्यासारखी जिवलग माणसं नेहमी दिसावी. आहे त्यातच समाधान मानले तर काम, क्रोध आणि लोभ त्यात नष्ट होत असतात. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, आयुष्य म्हणजे समस्या येणारं आणि येत राहतात. त्याला पळून न जाता धीराने तोंड हे द्यावेच लागत असते. प्रयत्न करताना चुका होतातच. चुकांमध्ये येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ती यश असते. माणसांची खरी ओळख ही त्याची वाणी, विचार आणि कार्यानेच होत असते. चेहऱ्याने फक्त परिचय होत असतो. प्रत्येकावर विश्वास ठेवू नका, कारण साखर आणि मीठ दोघांना एकच रंग आहे. लक्षात असू द्या, अपेक्षांना वस्तुस्थितीची जाणीव झाली की त्याही मर्यादेत राहणं पसंत करत असतात. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणे सोडून द्या. निसर्ग गरजा पूर्ण करतो, पण माणसांच्या अपेक्षा जास्त असतात. छापलेले पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळत नाही. अनुभवाचे पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळते. कारण छापलेल्या पुस्तकांचे लेखक अनेक असतात, पण अनुभवाचे पुस्तकाचे लेखक आपण स्वतः असतो. नेतृत्व आणि कर्तृत्व कोणाकडूनच उसने मिळत नाही, ते स्वतःलाच निर्माण करावे लागतात. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोन मार्ग ठेवले आहेत. एक तर देऊन जा, नाहीतर सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाही. आपल्या व्यथा तिथे मांडा जिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल. नाही तर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक खूप सराईत आहेत. प्रामाणिकपणे राहून यश मिळत नाही असे म्हणतात, पण प्रामाणिक राहणे हेच मोठे यश आहे. स्वामी भक्तांनो, विनाकारण आनंदी राहा, कारण खूप महाग असतात. प्रयत्न आणि सातत्य या दोन गोष्टी जवळ असल्या तर आयुष्यात अशक्य असं काहीच राहत नाही. माऊली बोलतात, मातीतला ओलावा जसा झाडांची मूळ पकडून ठेवतो, तसा शब्दांतील गोडवा माणसातील नातं जपून ठेवत असतो. लोकांनी शाळा शिकावी, पण कोणत्याही भानगडीत शाळा करायची नाही. आमची परिस्थिती कितीही बिकट असेल, कठीण असली तरी स्वप्न मात्र मोठी पाहायला काहीच हरकत नाही, कारण येणारा काळ आणि वेळ ही नक्कीच बदलत असतो. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं देखील गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं बस हे कळण्यासाठी. सगळ्यांना आनंदी ठेवण्याच्या नादात कधी कधी आपलीच किंमत शून्य होऊन जात असते. पाठीवरची थाप आणि डोक्यावरचा हात माणसाला जगण्याचं सामर्थ्य देत असतात.
कधी बोलायचं यापेक्षा कधी शांत बसायचं हे ज्याला कळलं तो श्रेष्ठ. कष्ट करणारे लोक स्पष्ट बोलायला कधीच घाबरत नाहीत. संपत्तीचा अहंकार हा नेहमी प्रगतीला संपवतच असतो. आज असलेला माणूस उद्या असेल का माहिती नाही. हसणारा माणूस उद्या सोबत बसेल का माहिती नाही. अचानक जात निघून कोणीतरी कायमचं गेल्यानंतर रडलेले त्याला दिसेल का माहिती नाही. सोबत राहून त्रास देऊन नंतर फोडशील हंबरडा, तो एक ऐकून परत येईल का याचं उत्तर नाही. म्हणून आहे त्याला जपा. नंतर कावळ्यात त्याला शोधून गेलेला माणूस भेटेल का हे देखील माहिती नाही. माऊली बोलतात, बरं चाललंय आयुष्यात हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चाललंय आपल्या आयुष्यात हे सांगायला जवळचा माणूसच लागत असतो. लॉटरी फक्त पैशाचीच नसते, तर जीवनात चांगल्या माणसांची साथ मिळणे ही सुद्धा एक लॉटरीच असते. तोंडावर गोड आणि पाठीमागे निंदा, जवळच्या लोकांचा हाच एक धंदा असतो. तुम्हाला जे काम करायचे आहे त्यासाठीची स्किल डेव्हलपमेंट आणि जास्तीत जास्त ज्ञान कसे मिळेल यावर फोकस करा. बोलता न येणाऱ्या शब्दाचं ओझं खूप जास्त असतं. प्रवास एकट्याने झाला तरी चालेल, परंतु वाट मात्र स्वतःचीच असली पाहिजे. माऊली बोलतात, कारण नसताना कोणी तुमचं कौतुक करत असेल तर समजून जा, लवकरच संकट येणार आहेत. जेव्हा नशिबाची बेरीज चुकायला लागते तेव्हा आयुष्यातून माणसांची वजाबाकी सुरू होत असते. मदत ही खूप महाग गोष्ट आहे याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नका, कारण खूप कमी लोक मनाने श्रीमंत असतात. माणसं माणसांना भेटतच नाहीत. वेगवेगळे हेतू एकमेकांसमोर येतात, म्हणूनच हेतू पूर्तता झाली की माणसं एकटी पडत असतात आपल्या एकमेकांकडे राहिलेल्या आठवणी घेऊन. माऊली बोलतात, बुद्धीने कोठे वास करावा हे पैसा ठरवू शकत नाही. म्हणूनच कधी कधी गरिबाच्या घरात शास्त्रज्ञ जन्माला येतो आणि श्रीमंताच्या घरात मूर्ख. नात्याने गणित बँकेत असलेल्या खात्यांसारखे झालेले आहे. ज्या खात्यातून फायदा होतो तीच खाती चालू ठेवली जात असतात. माणसाला जेव्हा गरज पडते ना तेव्हा तो कावळ्याला सुद्धा इज्जतीनेच बोलवत असतो. जीवनात तेच नातं सर्वात श्रेष्ठ आहे जे तुमच्या पाठीमागे देखील तुमचा सन्मान ठेवत असतो. माऊली बोलतात, एक वेळीला एकाच साधता येतं, स्वतःचं सुख नाही तर दुसऱ्याचं मन. गरज कमी असणे हीच आजची खरी गरज आहे. खूप जास्त अडथळे येऊ लागले की समजावे आपण यशाच्या अगदी जवळ आलो आहोत. बरोबरी करायला जमलं नाही की काही लोक बदनामी करायला सुरुवात करत असतात. शुभचिंतक सदैव व्यक्तिगत सल्ला देतात, सार्वजनिक तमाशा नाही. माऊली बोलतात, आपल्याला आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच भक्ती विश्वास ठेवा. योग्य वेळी तो देवता आणि शक्ती इतकं देते की मागायला आपल्याला काहीच उरत नाही. सवड आणि आवड असली की नात्यांमध्ये दुरावा येत नाही. अपेक्षाचं ओझं मनात दाटलं की माणूस स्वतःचं अस्तित्व आणि स्वतःची ओळख विसरत जात असतो. चुकांमागील कारण जाणून घ्या. बहुतेक चुका परिस्थितीने होतात, हेतूने नाही. पाठ फिरवून निघून गेल्यांसाठी पाठीशी उभे राहिल्यांना विसरायचं नसतं.
तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.